पन्हाळा तालुक्यातील घोटवडे लवटेवाडी येथील हनुमान यात्रेस येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी सरदार विष्णू कुंभार, विषय शिक्षक, विद्यामंदिर घोटवडे. माझ्या शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम दरवर्षी राबवले जातात. माझी विद्यामंदिर घोटवडे ही शाळा गुणवंत अशी शाळा आहे. यावर्षी माझ्या शाळेमध्ये ऋणानुबंध, चौथी प्रज्ञाशोध, सातवी प्रज्ञाशोध इत्यादी प्रकारचे उपक्रम राबवले जातात. विज्ञानामध्ये जे प्रयोगशाळा प्रयोग राबवले गेलेले आहेत, त्याच्यामध्ये माझ्या शाळेचा तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. या दरवर्षी घोटवडे गावामध्ये जी यात्रा भरवली जाते, त्या यावर्षी होणाऱ्या यात्रेसाठी माझ्याकडून, माझ्या शाळेकडून, माझ्या विद्यार्थ्यांच्याकडून, माझ्या सहकाऱ्यांच्याकडून खूप अशा शुभेच्छा. शाळा व्यवस्थापन समितीचं खूप असं सहकार्य शाळेसाठी आहे. तसेच दरवर्षी जिल्हा परिषदेकडून जो निधी ग्रामपंचायतीला येतो, त्या सर्व निधी शाळेसाठी मदत म्हणून दि दिला जातो. तसेच गावकऱ्यांचं देखील चांगल्या प्रकारचं सहकार्य शाळेसाठी आहे. ग्रामपंचायत, शाळा व्यवस्थापन समिती या दोन्हीच्या सहकार्याने शाळेची गुणवत्ता उच्च स्तरावर पोहोचलेली आहे. माझ्या शाळेतर्फे या येणाऱ्या भाविकांना सहकारी सर्व विद्यार्थी आणि शाळा व्यवस्थापन समितीतर्फे खूप खूप शुभेच्छा.